कोणत्याही प्रकारचं संकट आले त्यावेळेस प्रत्येकाने एकजुटीने व दृढ निश्चयाने प्रत्येक संकटावर मात केली आहे. या संकटावर देखील आपण सर्वजण मात करू.
ईडीच्या चौकशीनंतर कुटे ग्रुप आणि ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटीचे पूर्णपणे दिवाळे वाजले. त्यामुळे हजारो कोटींच्या ठेवींना चुना लागला आणि एका क्षणात ठेवीदार कंगाल झाले. या प्रकरणात ज्ञानराधाचे चेअरमन सुरेश कुटे सध्या पोलीस कस्टडीत आहेत. त्यांना पंचवीस जून रोजी बीडच्या न्यायालयात सुनावणीसाठी हजर केलं जाणार आहे. मात्र आता कुटे ग्रुपच्या संचालिका अर्चना कुटे यांच्यासह अन्य लोकांवर वडवणी पोलीस ठाण्यात फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामध्ये सुरेश ज्ञानोबा कुटे, यशवंत कुलकर्णी, युवराज रामहरी शिंदे, राजेंद्र विष्णुपंत पोकळे यांचा समावेश आहे. तक्रारदार गोरख अण्णासाहेब मुंडे यांनी वडवणी पोलिसांना दिलेल्या फिर्यादीत नमूद केलं आहे की ज्ञानराधाच्या संचालक मंडळाने जास्त पैशाचे आमिष दाखवून दोन कोटी बावीस लाख सदोतीस हजार नऊशे पंचावन्न रुपयांच्या ठेवी ठेवून घेतल्या होत्या. मात्र हा पैसा आम्हाला परत न करता अपहार करून आमची फसवणूक केली आहे, अशी तक्रार देण्यात आली. ज्ञानराधाचे दिवाळे निघाल्यानंतर सुरेश कुटे आणि संचालक मंडळावरती ठिकठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले होते. परंतु मास्टर माइंड अर्चना कुटे यांच्यावर एकही गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. मात्र या प्रकरणात वडवणी पोलीस ठाण्यात अर्चना कुटे यांच्यावरती पहिलाच गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे पैसे मिळण्याची आशा जवळपास मावळली आहे. या गुन्ह्यात अर्चना कुटे यांना अटकपूर्व जामीन मिळणार आहे की अटक व्हावी लागणार आहे, याकडं राज्याचं लक्ष लागलं आहे.